नमस्कार मंडळी, लक्की the ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. हा रिक्षा स्टँड आहे आमचा. इथून दिव्या स्टेशनला जाण्यासाठी गाड्या भेटतात. हा आहे आमचा लो प्राईज. इथे आम्ही मार्केटचा सामान नेण्यासाठी येतो. हा आहे मच्छी मार्केट दिव्यातला. आणि पुढे आम्ही हळूहळू चालत आल्यानंतर मग पुढे हे बाजारपेठ लागते. 15 मिनटं चालत आल्यानंतर हा दिव्याचा तलाव लागतो. हा फेमस तलाव आहे म्हणून आहे. त्याच्यासमोर सैराट बिर्याणी आहे. ही बघा सैराट बिर्याणी, ही फेमस सैराट बिर्याणी आहे दिव्यातली. पुढे आलो तर स्ट्रॉबेरीचा स्टॉल दिसला. महाबळेश्वरची आठवण आली, तर जाण्याचा प्लॅन करावा लागेल तिकडे महाबळेश्वरला. नेक्स्ट टाईम महाबळेश्वरचा नक्की प्लॅन करू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा बघा आमचा फेवरेट माणूस मध्येच झोपलेला असतो कधी. इकडे मच्छी मार्केट आहे इकडे ह्या गल्लीमध्ये मोठा. परत इथे लो प्राईजचा मार्केट लागतं. तुम्हाला बघायचं दिव्यातलं फेमस आहे बघा, तेव्हा फेमस कचराकुंडी. पुढे आलो तर ही स्कूल आहे, इथे दिवा पब्लिक स्कूल. त्याच्या पुढे समोर एक अजून एक स्कूल आहे. दोन लगातार स्कूल्स आहेत समोरासमोर. पुढे <clears throat> right turn मारून मी इकडे स्टेशनकडे आलो. हा बघा स्टेशनचा मच्छी मार्केट, भरपूर स्मेल येतो इथे. श्री हॉटेलला जाण्यासाठी इथे ऑटो रिक्षा लागतात. इथे 20 रुपये शेअरिंग आहे. हळूहळू पुढे पण इथे गर्दी पण खूप असते तेवढी. मार्केट संध्याकाळची तर चालू पण शकत नाही स्टेशनच्या इथनं. आणि ह्या ब्रिजचा पण काम पण नाही झालं असल्यामुळे तिथे प्रॉब्लेम्स होतात. अजून एक प्रॉब्लेम झाला आहे की रेल्वे स्टेशनचा ब्रिजचं पण काम चालू आहे, त्यामुळे 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून 2 नंबर प्लॅटफॉर्म येण्यासाठी परत फिरून उलटायला लागतो. बघावं ही कधी पण बंदच असते. या साईडला तिकीट काउंटर नसल्यामुळे इथे खूप गर्दी असते. पुढे आलो तर बघितलं तर वरती इंडिकेटरवर CST लागली गाडी होती फास्ट, पण फास्ट मला पकडायची नाही कारण का विक्रोलीला उतरायचे होते. श्री हॉटेल ते रेल्वे स्टेशन हा प्रवास 25 मिनिटाचा आहे चालत असेल तर. हा बघा इथे पण बंद आहे, आज तो बोलत होतो, हा बंद केला आहे 2 नंबरसाठी. तर इथनं पुढे खाली उतरलो तर ट्रेन दिसली आलेली. इथनं ट्रेनमधनं पलीकडे 2 नंबरला जावं लागतं. हा आहे दिव्याचा तिकीट काउंटर, हा आहे वेस्टला. हा बघा या ट्रेनमध्ये गर्दी होती थोडीशी, मला मालडब्यात इथनं पटकन जायला भेटेल. पटकन चढलो मालडब्यामधनं 1 नंबरवरनं 2 नंबर प्लॅटफॉर्मला इकडे, कारण की तो ब्रिज बंद असल्यामुळे इकडनं जावं लागतं असं, नाहीतर मग पाठीमागं एक मोठा ब्रिज आहे तिकडून मिडलने परत एवढं पुढे यायला लागतं. ही बघा तिथं फास्ट ट्रेन मगाशी बोललो तर ती आली होती, ती गेली, मला जाऊ दे बसतो. दिवा स्टेशनला दुपारी काही गर्दी नसते एवढी, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन नाही आहे. आता आपली परेल गाडी आलेली आहे, तर रेग्युलर डब्यामध्ये चढण्याचा प्रयत्न करूया. रेग्युलर डब्यामध्ये चढायला काही भेटलं नाही, गाडी थोडीशी पुढे गेली, मी थोडा पाठी आलो, मग लेडीज डब्बा लागला, त्याच्यामुळे मी धावत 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 पुढे आलो. तर कसं पण पटकन चढायचा प्रयत्न केला, चढलो तर आजोबा दिसले समोर. आजोबा बोलले काय करतोय, म्हणजे व्हिडिओ बनवतोय, ब्लॉग बनवतोय, येता का तुम्ही? तर बोलले नको. परेल गाडी ही एनी टाईम खालीच असते. लकी the blog या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे तुमचे साथ असू द्या. बस ठाणा स्टेशन सोडला होता.
मुलुंड स्टेशन आलं. मुलुंड स्टेशन काय दाखवायचं, तर आम्ही क्रिकेट प्रॅक्टिसला मॉर्निंगला इथे येतो 5:30 वाजता. तर बघूया, इंडिकेटर मुलुंड स्टेशन दिसत आहे. काकाने एवढे मास्क बघितले पण त्यातले एक पण पसंत नाही आला, बोलतात नको मला. जेव्हा आम्ही कांजूरमार्ग स्टेशन सोडतो त्यानंतर जर विक्रोळी स्टेशन येणार असेल तेव्हा आम्हाला जर ओळखायचं असेल का विक्रोळी स्टेशन जवळ आलं आहे, तर आमचा हा एक ट्रेडमार्क आहे, तो म्हणजे ही इथली येल्लो लाईनची पट्टी. तर जस्ट इथे बघा आलेली आहे, ही आली, ही आमचा ट्रेडमार्क आहे. तो आल्यानंतर आम्ही सीटवरनं उठतो. आता जस्ट स्टेशन आलेलं आहे, स्टेशनमधनं उतरणार होतो, गाडी स्लो झाली. तेवढ्यात हा पुढे जो होता माझ्या पुढे, त्याला मी विचारलं उतरणार आहे का, तो बोलतो नाही. बोललो साईडला तरी हो ना बाबा. थोडं उतरल्यानंतर मग हळूहळू पुढे पुढे चालत आलो. आता बोललो थोडंसं पाठी उतरलो आहे, कारण का एनी टाईम तिसऱ्या डब्यात चढत असतो मी, पण आज सहाव्या डब्यात चढलो, त्याच्यामुळे थोडंसं मला पाठी उतरावं लागलं. माझा मित्र अनिकेत येणार होता पण त्याला उशीर झाला, तो डायरेक्ट घाटकोपरला गेला, घाटकोपरनं रिटर्न मारला. हा बघा ब्रिज, तो त्या ब्रिजवरनं जायचं आपल्याला वरती. तर इथे पण गर्दी बघा, एनी टाईम गर्दी असतं. इथनं ब्रिजवरती चढल्यानंतर लेफ्ट मारल्यानंतर मग त्या साईडला आलो, इथे पण वरती गर्दी होती. सीड्यांवरनं खाली उतरत होतो तर त्या पोराला वाटलं काय करतोय, तर मी ब्लॉग बनवतोय. तर ठीक आहे ठीक आहे दादा मला पण घे ना. बोला नाही रे, थोडं वरनं काढतोय. नंतर बाहेर आल्यानंतर मग मी इथनं राईट मारला, इथे ऑटो पण भेटते जाण्यासाठी गेट नंबर 6साठी. तर मी बोललो चालत जाऊया, तर आलो ही 15 मिनटं लागतात. तेवढ्यात अनिकेतचा फोन आला, बोला कुठे आहेस, तर मी बोललो पुढे आलो आहे, त्या स्टोअरच्या इथे आलो आहे. तो बोलले ठीक आहे ठीक आहे, तू खाऊ घेऊन ठेव. तर ठीक आहे घेतो मी. पुढे पुढे आल्यानंतर विक्रोळी गावठाण लागतो आणि इथं हा मेन गेट आहे तिकडे गावाकडे जाण्यासाठी. आणि मेन म्हणजे इथं आल्यानंतर हा तो वडापाववाला आहे ना, तो फेमस आहे खूप. जिथनं आता गाडी आली, आता थांबा थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला. तो बघा तिथे आहे तो राईट साईडला, तिथं खूप गर्दी असते आणि तो फेमस आहे जरा वडापाववाला. तिकडे मस्त भजी वगैरे भेटते. तुम्हाला बघायचं हा आहे गोदरेज हॉस्पिटलचा पाठचा गेट आणि पुढे गेट आहे तो मेन गेट पुढे आहे, तुम्हाला तोही दाखवतो. हा बघा, हा इथे मेन गेट आहे गोदरेज हॉस्पिटलचा. आम्ही 6 नंबर गेटला आलेलो आहे, आमची इथे एंट्री होणार आहे. हा बघा माझा ID card, आणि ID card दाखवून तिथनं पुढे यायला लागतो सिक्युरिटीनं. पुढे आल्यानंतर हा राईट साईडला पलीकडे वेस्टकडे जातो, तिकडे मेन ऑफिस आहे तिकडे, आणि तिकडे पलीकडे पण आमची हे आहे. आता इथनं रोड क्रॉस करून पुढे जायला लागतो. आल्यानंतर इकडे स्पोर्ट्सचा ग्राउंड आहे, स्कूल आहे गोदरेजचा. इथं आल्यानंतर पुढे पुढे तुम्हाला एक पुतळा दाखवतो. हा बघा, हा पुतळा तिथे आहे. तेवढ्यात पाटणा काका आले, काकांनी मला अलगच उडवलं असतं घंटी वाजत. तर बोललो काका वाचवलात नशीब. तर पुढे गेले काका जोरात जोरात. हा आहे 17 नंबरचा प्लॅन्ट इथे. याच्यानंतर 16 नंबरचा प्लॅन्ट माझा आहे. त्याच्यात हा दादा फोर क्लिप घेऊन मध्येच उभा होता. त्याला बोललो काय दादा तू पण कुठे मध्ये लावतो फोर क्लिप. थोडा दादा हा चहावाला आलेला आहे, चहावाला गाडीवाला टेम्पोवाला तिकडे गेलेला आहे. हा आहे आमचा 16 नंबरचा प्लॅन्ट, 16 नंबर प्लॅन्ट. चला बघूया पुढे 16 नंबरचा प्लॅन्ट. लवकर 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 जाऊया, बघूया. हां, आता आलोय आमच्या मेन गेटवर. मी पुढे पोचलो तरी काय अनिकेत का आला नाही. त्याला बोलली ये फोनवर, तो बोलतो ठीक आहे पुढे पुढे जा तू, मी येतो पाठवून. पुढे गेलो तर बघतोय तर काय तर नोटीस बोर्ड लिहिलेला. नोटीस बोर्ड दादा हा वाचत होता. तो बोलतो काय, तो बोलतो 15 तारखेला सुट्टी आहे आपल्याला. बोललो वाह बरं झालं. थोडं मी पंच मारला.
पंच मारल्यानंतर पंच दिसल्यानंतर आलो इकडे, बघतोय तर काय चहा वगैरे होती, चहा बिस्किटं ती घेतली, 2-3 बिस्किटं. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच पुढे व्हिडिओ बघत राहा.